नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरळ व्याजाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, नऊ हजार सहाशे रुपये मुद्दलाचे दसादशे दहा टक्के दराने नऊ महिन्याचे सरळ व्याज किती? तर पहा मुलांनो, प्रश्नामध्ये आपल्याला एकतर वर्षामध्ये विचारतात किंवा महिन्याचं सरळ व्याज काढायला विचारतात किंवा काही दिवसामध्ये काढायचे विचारतात. तर हा प्रश्न आहे आपल्याला महिन्याचं सरळ व्याज काढायचंय नऊ महिन्यांचं. तर काय करायचं मुलांनो, फॉर्म्युला आपल्याकडे आहे इंटरेस्ट म्हणजे व्याज बरोबर principal multiply by rate multiply by number of year आणि त्याला भागिले आपण काय करतो मुलांनो शंभर. हा आपला सरळ व्याज काढण्याचा फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला न लिहिता डायरेक्ट किमती मांडून लिहिल्या तरी चालतील. तर पहा मुलांनो, इंटरेस्ट बरोबर प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल आपण नऊ हजार सहाशे रुपये घेतले होते, त्याला गुणिले रेट म्हणजे दर आहे मुलांनो दहा टक्क्याचा आणि गुणिले कालावधी आहे नऊ महिन्याचा, तर त्याला गुणिले काय करायचं नऊ करायचं. मुलांनो फॉर्म्युल्यामध्ये नंबर ऑफ इयर्स म्हणजे आपण ते वर्षामध्ये घेत असतो, म्हणून इथं महिन्यामध्ये जर दिला असेल तर काय करायचं, हा जो भागिले शंभर आहे त्याला मल्टिप्लाय बाय काय करायचं आपल्याला बारा करायचंय, म्हणजे गुणिले बारा करायचंय. का? कारण एका वर्षामध्ये बारा महिने असतात, म्हणून बारा महिन्यापैकी नऊ महिन्याचं व्याज आपल्याला काढायचंय. म्हणून काय करायचं, कालावधी जर तुम्हाला हा महिन्यामध्ये असेल तर शंभर गुणिले काय करायचं बारा घ्यायचे, आणि जर कालावधी हा दिवसामध्ये असेल तर शंभरला गुणिले आपल्याला काय करायचं दिवसांची संख्या वर्षामध्ये तीनशे पासष्ट असते, म्हणून त्या ठिकाणी त्यावेळेस आपण तीनशे पासष्ट घेणार आहोत. तर पहा मुलांनो, मग आता काय करा, सॉल्व्ह करायचंय. डबल शून्य डबल शून्य कॅन्सल झाला मुलांनो, बारा एक बारा, बारा आठी शहाण्णव झाले मुलांनो. आता शिल्लक आहे मुलांनो नऊ गुणिले दहा आणि गुणिले आठ, आठ गुणिले दहा मुलांनो ऐंशी आणि ऐंशी गुणिले नऊ, नऊ आठ बहात्तर आणि वरचा एक शून्य, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सातशे वीस रुपयाचं व्याज हे नऊ महिन्यासाठी द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा. धन्यवाद.